ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेस इंडियाने 2003 साली Shivaji Hindu King in Islamic India हे पुस्तक प्रकाशित केलं होतं. या पुस्तकाच्या पान क्रमांक 31, 33, 34 आणि 93 वरील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची काही विधाने पडताळणी न करता प्रसिद्ध केल्यामुळे माफी मागितली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल काही मजकूर प्रकाशित केल्याबद्दल आम्हाला मनापासून वाईट वाटते. श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale आणि जनतेला झालेल्या कोणत्याही त्रासाबद्दल आम्ही त्यांची माफी मागतो, अशा प्रकारचे जाहीर नोटीस वर्तमानपत्रात देत त्यांनी माफी मागितली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.